नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात Gknews marathi. आता बातमीला सुरुवात करूया शिक्षक दिनानिमित्त शिक्षक गौरव सोहळा व सेवापूर्ती सत्कार सोहळ्याच्या बातमीने. पाहूया सविस्तर. किनवट पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी ज्ञानोबा बने हे नुकतेच एकतीस ऑगस्ट रोजी सेवानिवृत्त झाले. या अनुषंगाने किनवट तालुक्यातील शिवणी आपारापेठ जलधारा केंद्रीय शाळेच्या शिक्षकांनी जलधारा केंद्रीय प्राथमिक शाळेत सेवानिवृत्त गट शिक्षणाधिकारी ज्ञानोबा बने यांचा सपत्नीक सेवापूर्ती सत्कार सोहळा व शिक्षक दिनानिमित्त बीटस्तरीय उपक्रमशील गुणवंत शिक्षकांचा सन्मान गौरव सोहळा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. यावेळी जलधरा जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांकडून प्रथम गटशिक्षणाधिकारी ज्ञानोबा बने व सौ अहिल्याबाई बने यांचे लेझिम ढोल ताशांच्या स्वागत नृत्य गीतातून भव्य स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी येथील सरपंच वैशालीताई पाचपुते, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी श्री उत्तम पाचपुते, तंटामुक्ती अध्यक्ष मुकुंद पाचपुते, उपसरपंच सरस्वती बाई, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शिवाजी झिंगरे, पोलीस पाटील सुरेश वाघमारे, केंद्र प्रमुख अशोक हमदे, ज्ञानोबा तरटे, सत्यनारायण कौड, शंकर वारकड आदी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या क्षेत्रात प्रगतीसाठी सतत प्रयत्नशील असणे आवश्यक आहे. त्यांच्या विचारशक्तीला, सर्जनशीलतेला प्रोत्साहन देणे आणि समाजात सकारात्मक बदल घडविण्यासाठी शिक्षकाची भूमिका फार महत्त्वाची असते. शिक्षकांच्या योगदानातून चांगले संस्कार आणि सुसंस्कृत समाज घडतो, त्यासाठी शिक्षकांनी नेहमीच प्रयत्नशील असणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन करत या किनवट तालुक्यातील जनतेचे व शिक्षक वृंदाने माझ्यावर केलेले प्रेम मी आयुष्यभर विसरणार नाही आणि ही प्रेमाची शिदोरी मी माझ्यासोबत आज घेऊन जात आहे, असे मत सेवानिवृत्त गट शिक्षणाधिकारी ज्ञानोबा बने हे शिक्षक दिन व सेवापूर्ती सत्कार समारंभ व्यासपीठावरून ते बोलत होते. शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना शिक्षकांचा ही कुठेतरी गौरव व्हावा आणि त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप बसावी यासाठी शिक्षक दिनानिमित्त प्रथम शिवणी, आपारापेठ व जलधरा या तिन्ही केंद्रामधील उपक्रमशील शिक्षकांना किनवट पंचायत समिती केंद्रीय स्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार म्हणून एकूण आठ शिक्षकांना गट शिक्षणाधिकारी ज्ञानोबा बने यांच्या हस्ते ट्रॉफी व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी आभार व्यक्त करताना सेवानिवृत्त गट शिक्षणाधिकारी काय म्हणाले ते पाहूया.
खऱ्या अर्थाने मला तुम्ही निरोप दिला एकतीस ऑगस्ट शनिवारी या दिवशी अगदी भावपूर्ण प्रत्येकाच्या डोळ्यात ते अश्रू आजही आठवतात, तो प्रसंग आजही आठवतो. एवढ्या प्रेमानं आपण मला निरोप देत आहे, पण निरोप दिल्यानंतर परत तुम्ही बोलवत नाही. आज तुम्ही परत मला पाच सप्टेंबरचा दिवस हा योग घडवून आणला की माझ्या शिक्षक बांधवाशी माझा संवाद व्हावा. या ठिकाणी ज्ञानदानासोबतच समाज ज्ञान देण्याचं काम करणारे, विद्यार्थ्यांच्या अंगी जिज्ञासू जिज्ञासू वृत्ती जोपासणारे आणि भाग पाडणारे आम्ही काम करत असताना एक रोल मॉडेल आमच्या समोर ठेवतो आणि या रोल मॉडेलमधनच उच्च पदस्थ या पदावर विराजमान होऊन सामाजिक काम करण्याचं देखील भान ठेवायला भाग पाडणारे आणि त्याचबरोबर माझ्या या बत्तीस वर्षाच्या कालावधीमध्ये ज्ञानदानाचं काम करत असताना तेवढ्याच ताकदीनं आम्हाला तेवढ्याच वेळ देऊन शासनाने जे विविध उपक्रम समाज उत्थानासाठी वापरलेत, आणलेत आपल्या समोर, ते उपक्रम अगदी यशस्वीपणे राबवत राबवत एक विद्यार्थ्याची नवी पिढी घडवणारे हे माझे शिक्षक बांधव. या निमित्तानं मी सर्व माझ्या शिक्षक बांधवांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देतो, लाख लाख शुभेच्छा देतो, मानाचा मुजरा करतो.
सेवापूर्ती व गुणवंत शिक्षण सत्कार सोहळ्याप्रसंगी शिवणी अपारापेठ जलधरा केंद्रीय शाळेचे केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक व शिक्षक वृंद, शिक्षिका आणि विद्यार्थी, गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, G K news Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.